नमस्कार, माझे नाव सौ स्वप्नजा संजय कुमार दीक्षित. आजच्या माझ्या भाषणाचा विषय आहे माझी आदर्श स्त्री. आदिशक्ती अंशरूपाने तशी प्रत्येक स्त्रीमध्येच वसत असते आणि म्हणून मुलगी, आई, बहीण, पत्नी अशा अनेक रूपात दिसणारी प्रत्येक अगदी सामान्यातल्या सामान्य स्त्रीपासून असामान्य कर्तृत्ववान स्त्री ही माझ्यासाठी नेहमीच आदर्शवतच आहे. पण तरी देखील आज मी बोलणार आहे ते माझ्या आदर्श स्त्रीबद्दल आणि माझ्या आदर्श स्त्रीचं नाव आहे सिंधुताई सपकाळ. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आई म्हणजे ईश्वराचंच रूप. देवाला प्रत्येक घरी खरं तर जाता येत नाही आणि म्हणून त्याने प्रत्येक घरामध्ये एक आई दिलेली असते. मग या आईचं पोटचं जे अपत्य असतं त्याचं संगोपन करणं हे तर अगदी नैसर्गिकच, पण आपल्या पोटचं अपत्य बाजूला ठेवून आपल्या पदरामध्ये नियतीने असंख्य दुःख टाकलेली असताना, असंख्य परिस्थितीने चटके दिलेले असताना, वेदनेनं, भुकेनं, अपमानानं, दुःखानं, अवहेलनेनं आपलं मन होरपळलेलं असताना सुद्धा आपली सारी दुःख बाजूला ठेवून हजारो मुलांचं मातृत्व स्वीकारणारी ही माई माझ्यासाठी नेहमीच आदर्शवत. हजारो मुलांचं मातृत्व स्वीकारणं, निभावणं, ते लीलया पार पाडणं हे शिवधनुष्य या मातेने अगदी सहज पेललं आणि म्हणूनच ती माझ्यासाठी नेहमीच आदर्शवत. खरं तर वेदना ही माणसाला नेहमीच सुंदर बोलवत असते. माणसाच्या तोंडून बोलते ती त्याची वेदना. आणि जेव्हा जेव्हा मी सिंधुताईंकडे बघते, कपाळावरचं ठसठशीत कुंकू, आवाजातलं मार्दव, तितकाच करारीपणा आणि अथांग मायेनं ओथंबलेलं हृदय. सिंधुताई म्हणजे खरं तर नऊवारीतलं सौष्ठव. सिंधुताईंचा जीवन प्रवास जेव्हा जेव्हा मी बघते, वाचते, ऐकते, विलक्षण अंगावर रोमांच उभे करणारा हा प्रवास मला खरंच थक्क करून सोडतो आणि नेहमीच प्रेरणा देतो. सिंधुताई अनाथांची माय, अनाथांची यशोदा, सिंधुताई महाराष्ट्राची मदर तेरेसा. खरं तर कितीतरी रूपं दिसतात त्यांच्यामध्ये. कार्येषु मंत्री, कर्मेषु दासी, भोज्येषु माता आणि हो, पतनात जायते इति पत्नी. ज्या पतीने अपमान केला, अवहेलनेने घरातून हाकलून दिलं, मारहाण केली, ते पती ज्यावेळेस त्यांच्याकडे परत आले तेव्हा सिंधुताई म्हटल्या की अनाथ मुलांसारख्या मायेने जर तुम्ही माझ्याकडे आला तर तुम्हाला सुद्धा माझं मातृत्व देईन. किती मोठं मन, किती विशाल हृदय. सिंधुताईंचा सगळा जीवन प्रवास ज्यावेळेस डोळ्यासमोरून झरझर जातो त्यावेळेस त्या आभाळा एवढ्या उंची इतक्या माझ्या मनामध्ये मोठ्या होत जातात.
जन्मतःच नको असलेलं अपत्य म्हणून जन्माला आलेल्या, त्यांचं नाव ठेवलेलं चिंधी, नको असलेलं मूल, त्यानंतर परिस्थितीमुळे अवघ्या चौथीपर्यंत शिक्षण घेतलेलं, त्यानंतर वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी झालेला विवाह, तो देखील आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या सपकाळांशी, वयाने मोठ्या असलेल्या सपकाळांशी झालेला विवाह, पदरामध्ये 18व्या वर्षापर्यंतच 3 मुलांचं मातृत्व आणि चौथ्यांदा गरोदर असताना नवऱ्याने मारहाण करून घराबाहेर काढलेलं. थोडक्यातच मोडलेला हा संसार, पण त्यांना जगण्याची किती उर्मी देऊन गेला आणि यातच त्यांचं मोठेपण. सिंधुताई चौथ्यांदा गरोदर होत्या. त्यावेळेस त्या शेणाच्या गौऱ्या वेचण्याचं काम करायचा. जंगलातला जो ठेकेदार होता तो बायकांकडून प्रचंड मेहनत करून घ्यायचा, त्यांच्याकडून शेण गोळा करून घ्यायचा, त्या शेणाचा लिलाव करून ते प्रचंड पैसा कमवायचे. पण शेण वेचणाऱ्या, मान पाठ एक करून अतिशय दिवसभर काम करणाऱ्या बायकांना मजुरी मात्र तो देत नव्हता. आणि याविरुद्ध आवाज जर कोणी उठवला असेल तर तो सिंधुताईंनी. आणि त्याचाच परिणाम म्हणून त्यांच्याविरुद्ध अपप्रचार चालू झाला. ठेकेदाराने अपप्रचार केला की पोटातलं मूल, सिंधुताईंच्या पोटातलं मूल हे त्याचं आहे आणि त्यामुळे नवऱ्याने संशयाने मारहाण करून त्यांना घराबाहेर हाकलून दिलं. एक असहाय्य अबला, गरोदर असलेली, जिला पतीने मारहाण करून घराबाहेर काढलं आहे. गावकऱ्यांना तर तेवढंच निमित्त पुरेसं ठरलं, त्यांनी तिला गावाबाहेर हाकलून दिलं. अगदी सख्ख्या आईने सुद्धा परत पाठवलं. अशा परिस्थितीत ही बाई, ही गरीब बाई रेल्वे स्टेशनवर भीक मागत राहिली. भीक मागून आपला देह जगवत राहिली. आता भीक मागताना सुद्धा आजूबाजूच्या भिकाऱ्यांचा विचार. मिळालेली भीक कधीही एकटीने खाल्ली नाही. सगळ्या भिकाऱ्यांना बरोबर वाटून ही भीक त्यांनी खाल्ली. आपल्या ताटातलं दुसऱ्याला देणं म्हणजेच संस्कृती. आणि ही संस्कृती माईंनी किती छान जोपासली होती. एवढ्या दुःखात सुद्धा त्यांना या संस्कृतीचं भान होतं आणि म्हणूनच ही स्त्री माझ्यासाठी खरोखरच आदर्शवत. असा हा सिंधुताईंचा जीवन प्रवास अगदी त्यांना स्मशानापर्यंत घेऊन गेला. स्मशानातल्या चितेवर भाकरी भाजून खाणाऱ्या सिंधुताई अनाथ मुलांचं मातृत्व कसं स्वीकारू शकतात? ममता बालसदन स्थापन करू शकतात. आपल्या पोटची मुलगी दगडूशेठ हलवाई संस्थानाकडे सुपूर्द करून अनेक हजारो मुलांचं मातृत्व त्या सहज पेलू शकतात. त्या मुलांसाठी पदर पसरू शकतात. ममता बालसदन, सावित्रीबाई मुलींचं वसतिगृह, सप्तसिंधू महिला आधार केंद्र, एक ना एक अशा अनेक संस्था त्यांनी अनाथ मुलांसाठी उभारल्या. सिंधुताई नेहमी म्हणतात, परिस्थितीने मला चटके दिले. माझ्या डोक्यावर सतत सावलीच असती तर उन्हाचे चटके मला बसलेच नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके मला पटकन कळले. जीवनाचं किती मोठं तत्वज्ञान त्या अगदी सहज सांगून जातात.
संकट दुःख आले तर घाबरू नका, त्याच्यावरती पाय ठेवून उभे राहा. खुद ही को कर बुलंद इतना कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से खुद पूछे, बोल तेरी रजा क्या है. सिंधुताईंचं व्यक्तिमत्व असंच आणि म्हणूनच नेहमीच आदर्शव्रत. जगाला उपदेश करण्याआधी हे दुःख त्यांनी पचवलं होतं. या दुःखाचं भांडवल न करता या दुःखातून त्यांनी मार्ग काढला होता आणि आपले अश्रू लपवून त्यांनी अनेकांचे अश्रू पुसले होते. खरं तर आईचं काम हेच आणि म्हणूनच ही आई हजारो मुलांची अगदी सहज आई बनू शकते. सिंधुताईंचं कार्य हे नुसतं महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही. आपल्या कार्याचा झेंडा त्यांनी पार परदेशात सुद्धा रोवला. मदर ग्लोबल फाउंडेशन हे त्याचीच साक्ष. सिंधुताई म्हणजे कोण? सिंधुताई म्हणजे माणसाला वेदना असली की माणूस त्या वेदनेतून एकतर लयाला जाऊ शकतो किंवा त्या वेदनेतून पलीकडे जाऊन अतिशय महान कार्य करू शकतो. सिंधुताईंनी असंच कार्य केलं आणि
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.